नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीत चोरट्यांनी उच्छाद मांडलेला असून 3 दिवसात दुसरी चोरीची घटना घडल्याने नागरिकांमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतो आहे. पोलिसांचा वचक गुन्हेगारांमध्ये राहिलेला नाही का, असा प्रश्न सामान्य नागरिकांमधून उपस्थित होतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवर नुकतीच 10 जुलै रोजी रात्री उदावंत सराफ या दुकानात 1.5 लाखा रुपयांचा सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी झाली आणि या गुन्ह्यातील चोरटे अजूनही मोकाट असताना त्यानंतर आता 11 जुलै रोजी वासवानी ब्रँडी हाऊस या मद्यविक्रीच्या दुकानात चोरी झाल्याने दुकानदारांमध्ये खळबळ उडालेली आहे. दुकानात CCTV, shutter, grill अशी सगळी सुरक्षा केल्यानंतरही चोरी होत असल्याने नेमकी सुरक्षा कशी करायची हा प्रश्न व्यापाऱ्यांना पडलेला आहे. नाशिकरोड सुभाष रोड येथे कदम कंपाऊंड बिल्डिंगमध्ये असणारे वासवानी ब्रँडी हाऊसमध्ये काही अज्ञात चोरट्यांनी 11 जुलै रोजी मध्यरात्री दुकानाचे लोखंडी ग्रिल आणि शटर तोडून 2 लाख रुपयांची रोख रक्कम चोरून नेली. चोरीची संपूर्ण घटना ही CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. अमित गुलाब ओचानी यांच्या फिर्यादीवरून नाशिकरोड पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस करत आहेत. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.